दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नवी मुंबई महानगरपालिका आणि नवी मुंबई परिवहन सेवेमधील कंत्राटी, रोजंदारी आणि करार स्तरावरील कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. श्रमिक सेनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे शासनाने वेतनवाढीच्या अधिसूचनेचा मसुदा 6 मार्च 2025 रोजी जाहीर केला. या कामगार हितार्थ निर्णयासाठी श्रमिक सेनेचे अध्यक्ष तथा माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कामगार मंत्री आकाश फुंडकर आणि कंत्राटी कामगारांच्या वेतन वाढीविषयी शासन स्तरावर पाठपुरावा करणारे वनमंत्री गणेश नाईक यांना प्रत्यक्ष भेटून राज्यभरातील कंत्राटी कामगारांच्या वतीने आभार व्यक्त केले आहेत.
प्रथमतः मी माननीय मंत्री मोदी साहेबांचं धन्यवाद करतो, फुंडकर साहेबांचं, की त्यांनी समान काम समान वेतन ही भूमिका महाराष्ट्रामध्ये लागू करावी. या संदर्भामध्ये माननीय गणेशजी नाईक वनमंत्री आणि श्रमिक सेना म्हणून आम्ही या ठिकाणी साहेबांच्याकडे मागणी केली होती की हा अनेक दिवसापासून प्रलंबित प्रश्न आहे, महाराष्ट्रातल्या लाखो कामगारांच्या हिताची गोष्ट. आणि मला आनंद होतोय की कुशल, अर्धकुशल आणि अकुशल अशा तिन्ही भागातील लोकांसाठी, मग ते महानगरपालिका, नगरपालिका आणि इतर जितक्या निमसरकारी, शासकीय, निमशासकीय सर्व भागातील लोकांसाठी त्यांचा जो काही पगार जो आहे किंवा त्याला जो मानधन मिळतंय किंवा त्या ठिकाणी त्यांना मिळणारा जो काही मोबदला आहे तो आजच्या घडीमध्ये महागाई वाढलेली आहे, आजच्या गेली कोविड नंतर वाढच झाली नव्हती. आणि मला आनंद या गोष्टीचा होतोय की ज्या पद्धतीनं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब गतिमान सरकार म्हणून सांगितलं होतं, तसंच आमचे माननीय मंत्री महोदय गतिमान पद्धतीनं त्यांनी काम केल्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद करतोय. आणि 2 महिन्याच्या कालावधीमध्ये हा मसुदा अंतिम करायचा आहे. आम्ही मंत्री महोदय साहेबांना सांगतोय की लाखोच्या संख्येमध्ये ही पूर्ण महाराष्ट्रातील लोक आहेत. आम्ही तमाम लोकांच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो, सरकारचा आभार व्यक्त करतो आणि 2 महिन्यामध्ये पुन्हा दिवाळी साजरी होईल असा आम्ही आनंद व्यक्त करतो.
श्रमिक सेनेच्या प्रयत्नामुळे न केवळ नवी मुंबई महानगरपालिका आणि परिवहन सेवेमधील हजारो कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे, तर या निर्णयाचा राज्यभरातील अ, ब, क आणि ड आणि उर्वरित भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील लाखो कंत्राटी कामगारांना लाभ होणार आहे. असे असले तरी कंत्राटी कामगारांना अधिक वेतनवाढ देण्याची मागणी डॉक्टर संजीव नाईक यांनी केली असून वाढणारी महागाई पाहता प्रत्येक वर्षी नियमितपणे वेतनवाढ व्हायला पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.